telhara शहरात शालेय विद्यार्थिनीवर छेडछाडीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या मुलींना रोड रोमियोंकडून छेडछाड आणि धमकावण्याचे प्रकार सर्रास होत असून या घटनांमुळे विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. telhara शहरातील बसस्टँड, शाळा आणि महाविद्यालय परिसरात मुलींवर छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. महाविद्यालयीन मुली रस्त्यावरून जात असताना गाडी चालवताना कट मारणे, इशारे करणे आणि धमकावण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यामुळे विद्यार्थिनींमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रोड रोमियो फक्त रस्त्यावरच नव्हे तर शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी आणि बाहेरील टोळक्यांद्वारे मुलींशी मैत्रीच्या नावाखाली जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. विद्यार्थिनींनी याला विरोध केला की त्यांना छेडछाड आणि बदनामीला सामोरे जावे लागते. त्यामुळे पालकवर्ग चिंतेत असून मुलींच्या शिक्षणावर विपरीत परिणाम होत आहे. या प्रकारामुळे अनेक पालक आपल्या मुलींना शाळा, महाविद्यालयात पाठवण्याबाबत विचारमग्न झाले आहेत. telhara परिसरातील पालक आणि नागरिकांनी या गंभीर समस्येकडे जिल्हा पोलीस प्रशासन आणि दामिनी पथकाचे लक्ष वेधले आहे. तेल्हारामधील या घटनांवर तात्काळ कारवाई करत रोड रोमियोंवर कडक पावले उचलली नाहीत तर मुलींच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होऊ शकतो. पालकांनी प्रशासनाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.